की आम्ही सगळी तयारी करून येत आहोत. येताना लावून इलाज नाही बाबा, गप राहतास वाय. आम्ही येताव ना तेव्हा आम्ही सगळी तयारी करून येत आहोत. तीन तीन हगीज लावून येत आहोत, तीन तीन. हा सगळ्या तयारी नेवता लागता, बरोबर हा. तू फक्त सात माझ्या बाजून राहो, याचा कसा कांडा बुडवतोय तो फक्त बघित राहो. जन्मा येऊन कर भली भलाई, वाईट म्हणून घेऊ नको. मान बरा पण अभिमान खोटा, जगात अब्रू दौडू नको. तुका गर्व झालो गर्व तो आज कसं उतरतले ना, म्हणूनच आहे तो पाडावे. पुढे बारी नाही ना तरी माका चालत, मी भियत नाही, लक्षात ठेव. समुद्रात मासा घरी मसाला, तडीला किंमत करू नको. घरचं खाऊन फुकटची गावकी, भाकऱ्या लष्कराच्या भाजू नको. रूप घोड्याचे गुण गाढवाचे, गाढव गाढव म्हटलं ए शान्या. रूप घोड्याचे गुण गाढवाचे, पारख करण्या भुलू नको. जास्वंदी अन गुलाबाला एकाच मापात तोलू नको. सगळे विषय मी क्लिअर करतलोय, कारण आपल्या कोणाचा उष्णा ठेवची सवय नाही. हय बघा, लिंगडा गावावरून लोकेबुवांची मंडळी आली आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि हय जवळजवळ बघलंस तर एक चाळीस ते पन्नास टक्के माझ्या गावातून माझी बारी बघू गेली होत की जी तू सांगतोस घोडेमुखात बारी झाली तीच बघून आज हय पाडवेने माका कार्यक्रम दिल्लो. आणि त्यांनी जेव्हा सुपारी दिली नी तेव्हाच सांगितलं नी, पाडवे बुवा तुम्हीच सुरुवात करायची. मी तुमका सांगितलेलं टॉस उडू नको, मी करीन सुरुवात, त्यांना नाही केल्यानंतर बोललेलं फोनवर, होय की नाही तेवढं फक्त क्लिअर करा. चांगलंय, टॉस उडूचा कोणी काढल्यान? अरे त्याच्या हिंमतच नाही, हिंमत नाही त्याच्यात. तू लिव, तुझी आज ना मी एकच पान भरलोय, तुझ्या दोन तीन पानं भरतले, लक्षात ठेव, खेपेन आणि ती पण. आणि माझ्या गावचे उपसरपंच सन्माननीय विनय शेठ पाडवे ते उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे यूट्यूब चॅनल एक दोन तीन कॅमेरे तर आधी होत, त्या सर्वांचे लाख लाख आभार मानतोय माझ्या श्री गांगेश्वर प्रसादी भजन मंडळाच्या वतीने. आणि बुवा काय बोललो की तू चिखलात उडी मारलंस म्हणून मी मारूचही नाही, मग तू काय केलंस रे? अरे तुझा ना सकाळी उठून तोंड बघून ये तोंड. जर भजनाच्या आधी तुका जर एक तास बोलायचा लागत असत, ए शान्या आता अगदी बघ, जर तुका भजनाच्या आधी जर एक तास बोलायचं लागत असत ना, थंयच तू सरलस पूर्ण, लक्षात ठेव, थंय सरलस. हा ही पाडाव्याची जात लक्षात ठेव. मी किती शॉर्टकट बोललोय दहा मिनिटा, पण तुका एक तास बोलायचा लागला त्याच्यात. स्वतःचा आपण स्वतः परीक्षण कर, तेव्हा दुसऱ्याक बोल. फक्त आता घाव सोजूचे ना, तयारीत राहू फक्त. हा आणि काय बोलता की हो रेडो, माका सांगता की चिखलात मी उडी मारूच नाही. प्रार्थनेच्या आधी जर तुका छत्तीस मिनिटं बोलायचं लागतात, किती? छत्तीस मिनिटं प्रार्थना सुरू करूच्या अगोदर. मग तू काय चिखलात उडी मारलंस ना, काय शेणात जाऊन गायरेत उडी मारलं काय रे? हा तू खंय सरलस माहिता? ए बाहेर ना जेव्हा सांगितलं बंद कर भजन कर भजन, तेव्हा तू पूर्ण सरलस. स्वतःची विद्वत्ता काय आहे ना ती पहिली ओळख, तेव्हा दुसऱ्याक तू बोल. हिला लक्षात काय? तुका वाटला तू कोण मोठं बादशाह लागन गेलं रे? ए बादशाह लागन गेलं, तुका वाटलं तुकाच बोला घेता? हा पेटो म्हणजे एका आज उघडं करूनच पाठवतलोय, लक्षात ठेवा. त्या पाडायसारखा काय तो भाट, ए भाट काय तो, ए ये अगडी अगडी आधी अगडी त्याका पाचशे आणलंस, लक्षात ठेव, त्या म्हणून त्याच्याकडनं घेऊन ये. तुझ्या चिकण्या रुपड्याला ए भाट, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. हा हो भाट ठेवा, तुमच्यासाठी चालला. तू वयात आली फुलाग तसं मार्केट आलंय तुला ग, तू वयात आली फुलाग तसं मार्केट आलंय तुला ग, माझ्या काळजामध्ये कोरलंय तुझ्याच नावाला, तुझ्या ज्वानीच्या झाडावर, तुझ्या ज्वानीच्या झाडावर मन भरारी घेतय ग, तुझ्या ज्वानीच्या झाडावर मन भरारी घेतय ग, दिला तर झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. हा भाट बरोबर. हा हा की बुवा म्हणतात की भजनाची परंपरा, तू काय केलंस भजनाची परंपरा? एक तास तुका जर भजनाच्या अगोदर जर बोलायचं लागत ना थंय तू सरलस बुवा, थंय तू सरलस. आणि काय म्हणता की उठान मारीन, तुझी हिंमत पेटीवर न उठान माका हात लावची. ए तुझी हिंमत पेटीवर न उठली माका हात लाव, तुका हयसून ना उघडो करून झोडीत नेन, झोडीत फोंड्याच्या घाटात अगोदर, लक्षात ठेव. आणि काय म्हणता की हो कांडे चोर, हा मी कांडे चोर म्हणता, कांडे चोर. तू कोण दिसतस माहिता काय? वांडर मारू दिसतस, वांडर मारू.
हा आता कशाक तू वय शोधतो? ए माका सांगतोस वय शोधतोस, तू कशाक आता शोधतोस? हा जेव्हा लोकांकडे म्हणजे दुसऱ्याकडे एक बोट करतोस ना तो चार बोट आपल्याकडे असतं. हा तुम्ही फक्त ह्या बघितच राहायचा. आणि काय चारशे अठ्ठ्याण्णव बारी केलंय. किती? चारशे अठ्ठ्याऐंशी म्हटलास. हा ही एकोणनव्वद त्यांची ना, पण त्या चारशे अठ्ठ्याऐंशी तुका जो कोण नडलो नसत ना तेवढं मी आज तुका नडतलं, लक्षात ठेव. ही लक्षात राहतली तुझ्या बारी. हा फक्त आता सोसूचा बघित राहू रे बाबा. दिसतच मत एकदम गुळाचो गणपती, गुळाचो गणपती रे प्रभू. हा माका वाटलं पहिला काय केलंच नाही म्हणून अंगातच इला तुझ्या. हा आणि भजनाची परंपरा, अरे तुका लाज वाटा कोई सकाळी उठान तुझा तोंड बघू नये, एखाद्याचो बापूस भजनात काढतो रे. ए अगदी बघ, मी काय जास्त बोलणार नाही, शॉर्टकट मध्ये पंधरा मिनिटात तुझ्याकडे देतोय, तू कितपत बोलतोस माका बघूच, गजर माझ्याकडे असतलो. अरे एखाद्याचो तू बापूस काढतोस नाही, तुझी लायकी आहे, लायकी सरळ सांगतोय. एखाद्याच्या घरात जायचं नाही, तुका उघडो करीन, पुरो उघडो करीन, हिस्ट्री काढीन, लक्षात ठेव. मी तुझं काय देणेकारी नाही होय. हा अरे तू पुरो सरलस सरलस, लक्षात ठेव आज. हा आणि काय म्हणता याची पाचवी बारी, पाचवी बारीत ह्यो फेमस झालो बुवा. आज माझी एक्कावन्नवी बारी आहे, एक्कावन्नवी. खोटा वाटता Tushar Shinde विचार, कातवनातच माझे एका जाग्यावर सहा कार्यक्रम झाले. तू विचार विचार त्यांका, सैलानी बाबा ट्रस्ट कातवन, विचार त्यांका. हा आता कशा तोंड पाडून रवलो आता हस, मगाशी काय उडवं होतस. आणि थूक लावची तुझी पद्धत एक मत बरी आहे, आई शपथ. थूक अशी लावल्यान ना त्यांना पहिलो गण घेतल्या, नमो देवराया नमो ज्ञान सिंधू, बरोबर. आणि त्याच्यानंतर काय केलं, सर्व मंगल मांगल्य चल्ला वडाची साल पिंपळाक नेती. हा काय रे बाबा, आणि दुसऱ्या जेव्हा तू डॉमिनेट करतस ना, ए तुका ना खरो गर्व झालो हा, गर्व कसं तो सांगतोय. नवरत्नात ना माझे सहा कार्यक्रम माका होते. नवरत्नात माका सहा कार्यक्रम, किती? सहा. पण माझ्या वाडीत कार्यक्रम असतात नऊच्या नऊ दिवस, त्याच्यामुळे तुम्ही बारी नाकारलं. तुझे किती बारी होते माका सांग. अरे तुका गर्व झालोस म्हणून घरात बसालोस, लक्षात ठेव. तो गर्व ना जरा बाजूक कर, बाजू इला लक्षात. तेव्हा तुका कळात की समोरच्या बुवाचा मान राखून बारी करा. अरे तू माझं कितपत राखलंस मान? जर माझ्या बापसा बापसाकडे जातोस, बापूस काढतो भजनात, तर तुझी लायकी नाही, लायकी लक्षात ठेव. भजन करूचा सोडून दी, पेटी कुठा घरात जा, मी बघतोय काय तो एकटो आडवं रवाना होईल. इला लक्षात काय रे? हा. आणि भजन कर, भजन कर. मी काय घोट्याने खेळा केलोय काय रे? ए मी घोट्याने खेळा केलोय, मग तू होय आडवं रव सकाळ जागत. हा लगोरी ना तात त्याच्या पच्ची आणून द्या, पच्ची. ए भाट पच्ची पच्ची. हा नाही तर डॉक्टर डॉक्टर जाऊन करान दे बघ काहीतरी असले तो. हा पण याक सांगतोय घुडकारानू, गडियो बिडियो लावून इलास ना, नाही तर मुताच्या बाणाने बाहेर गेलो तर बाबा सावध राहा, कारण फिरतो टेबल पॉइंट आहे, फिरतो टेबल पॉइंट, लक्षात ठेव. ए तू फिरतो टेबल पॉइंटच, तुझी सगळी हिस्ट्री काढलंय ना फोंड्यातली. फिरतो टेबल पॉइंट हा, फिरतो. हा नाही ना चिडणार नाही मी, लक्षात ठेवा. याच्यासारखं तो मुळीच नाही, हसत खेळत कार्यक्रम करणार. पण ह्यो आता काय कितपत पेवता तो फक्त बघूया की. अरे बाबा माझे, हा सन्माननीय बुवा समीर धोपटे, संदीप बुवांचे, संदीप लोके बुवांचे शिष्य आहेत ते, त्यांनी माझे पकवाज वादक सन्माननीय रोहित परब यांच्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक दिलंय. माझ्या श्री गांगेश्वर प्रसादी भजन मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतोय, धन्यवाद. त्याचप्रमाणे आयुष परब यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. माझ्या श्री गांगेश्वर प्रसादी भजन मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतोय, धन्यवाद. अरे बुवा, हय महिला वर्गा, ए तू पहिला सांगितलंस की हय महिला वर्गा, आ त्याला गरम फक्त तेवढाच रावला आता. अरे तुका लाज वाटा कोई की हय महिला वर्गा म्हणता आणि काय सांगता आवशीनू, काय सांगता की तुझा कारीट फोडीन.
मी तुझा चिवळून चिवळून फोडी, बोमटान बोमटा तुका लाई, लक्षात ठेव. अरे ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली ना तो मुक्ताईचा ज्ञाना झाला. ज्याला स्त्री प्रेयसी म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. आणि ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला, तो जिजाऊचा शिवबा झाला. याक माका सांग, तुझा कारी ठार आहे जाग्यार ए ए की ठेवून इलो कोंड्यात. मी किती लेवलला बोला शकतोय ना तर मिलिंद साहेबांका माहित आहे, लक्षात ठेव. इला लक्षात? बाबा तू भुतूर ये रे, तुझ्याशिवाय मजाच नाही येता. भाट हा. नको छळू रे नंद किशोरा, नको सोडू वेणी, धरलेला हात सोड रे कृष्णा, जाऊ दे विकण्या लोणी कान्हा, जाऊ दे विकण्या लोणी. भाट पळाले की तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाय बाय पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाय बाय पिचली माझी बांगडी. ठीक आहे, त्याच्यासारख्या करूया नको. त्यांना एक तास काढला म्हणून आपण एक तास काढायचो नाही. Sweet and short. रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, हा सुख झाले हो झाले हो साजनी, सुख झाले हो झाले हो साजनी, सुख झाले हो सुख झाले हो सुख झाले हो झाले हो झाले हो साजनी. तो हा माधव माधव बरवा, तो हा माधव माधव बरवा, तो हा माधव तो हा माधव तो हा माधव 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 बरवा. तो बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. पडती अक्षता डोई वरती, सनई चौघडा गाती गाती. राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी शोभे ही जोडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे, सर्व सुखाचे, सर्व सुखाचे आगर आगर आगर. तोहा माधव, तोहा माधव, तोहा माधव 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 बरवा.